पती पत्नीच्या नात्यात जेव्हा संशयाची सुई निर्माण होते तेव्हा सुईचं दाबण व्हायला उशीर लागत नसतं. तेव्हा अशा नात्यात प्रेमाऐवजी प्रेताला महत्त्व येतं. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. प्रेमविवाह केलेल्या पतीनं पत्नीला इतक्या निर्दयपणाने मारलं की ऐकूनच जीवाचा थरकाप उडतोय. पाच महिन्याची गरोदर असणाऱ्या पत्नीचा गळा दाबून जीव घेतला. मग त्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेहाचे एक्सा ब्लेडने हात, पाय आणि मुंडकं बाजूला केलं आणि हे अवयव गावाजवळ असणाऱ्या मुशी नदीमध्ये फेकून दिले आणि घरामध्ये नुसतं धड ठेवलं. हैदराबादच्या मंडीपल्ली या गावामध्ये महेंद्र रेड्डी आणि बी स्वाती हे दोघं राहत होते. पण या जोडप्यामध्ये नेहमी वाद व्हायचे. कधी क्षुल्लक गोष्टीतून तर कधी संशयातून भांडण व्हायचं. महेंद्र रेड्डी आणि स्वाती हे दोघंही मूळ विकाराबाद इथले रहिवासी होते. पण महेंद्र आणि स्वाती ही दोघं एकमेकावर जीवापाड प्रेम करायचे. त्यामुळं त्यातून त्यांनी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घरातून पळून जाऊन आर्य समाज मंदिरामध्ये लग्न केलं. कुटुंबाचा विरोध असल्याने महेंद्र आणि स्वाती ही दोघंही मेंढीपल्ली गावात राहू लागले. या गावात तो कॅब ड्रायव्हर म्हणून काम करत होता आणि स्वातीही घरातच असायची. मात्र महेंद्र हा बाहेर गेल्यानंतर त्याला वाटायचे की आपली पत्नी दुसऱ्याशी कुणाशी तरी बोलत असेल, ती कुणाच्या तरी संपर्कात आली असेल. त्यातून त्याचे संशय वाढत गेला आणि यातूनच दोघांचं भांडण वाढलं. लग्नाला अवघे तीनच महिने झाले होते, पण रागातून पत्नीने विकाराबाद पोलीस स्टेशनमध्ये त्याच्या विरोधात तक्रार दिली आणि इथूनच त्यांच्या भांडणाला सुरुवात झाली. मात्र दोघांनी लव्ह मॅरेज केलं होतं, त्यामुळे दोघांचा संसार मोडू नये यासाठी गावातील पंचायत सदस्यांनी दोघांचाही समेट घडवून आणला. त्यानंतर काही दिवस सुखा समाधानाने गेले. मात्र पुन्हा पहिले पाडे पंचावन्न अशी म्हणायची वेळ स्वातीवर आली, कारण महेंद्र रोजच तिच्यावर संशय घ्यायचा आणि यातूनच भांडण करायचा. अशातच ती गरोदर राहिली होती. त्यामुळे घरात थोडे आनंदाचं वातावरण निर्माण झालं. परंतु बावीस ऑगस्ट रोजी याच संशयातून दोघांमध्ये जोराचं भांडण झालं आणि रागाच्या भरात महेंद्रनं तिचा गळा आवळून खून केला. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर त्याने पुरावा नष्ट करण्यासाठी स्वातीच्या मृतदेहाचे एक्सा ब्लेडच्या सहाय्याने हात, पाय आणि मुंडके कापून टाकले.
आणि यानंतर हे अवयव त्याने गावाजवळ असणाऱ्या मुशी नदीत फेकून दिले. धड घरातच ठेवले. घरातील धडाची दुर्गंधी दोन तीन दिवसानंतर सुटली. त्यामुळे शेजारी राहणाऱ्या लोकांनी घरात डोकावून पाहिलं असता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, कारण महेंद्र हा त्या धडाचे आणखीन तुकडे कापत असल्याचं दिसून आलं. लोकांनी तात्काळ पोलिसांना ही खबर दिली असता पोलीस घटनास्थळी धावून आले. महेंद्रला अटक केली, मात्र नदीत फेकलेल्या स्वातीचे हात पाय मुंडके मात्र अद्यापही सापडले नाही. खरं तर जीवापाड प्रेम करणाऱ्या महेंद्रने लव मॅरेज केले, पण केवळ संशयी वृत्तीने प्रेयसी असणाऱ्या पत्नीचा रक्तरंजित शेवट केलाय. त्यामुळे यातून कुटुंबाचा आणि संसाराची राख रांगोळी झालेली आहे.